तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. आणि आज आमचा स्पेशल ब्लॉग आहे, तर ते म्हणजे आज आम्ही जाणार आहोत माझ्या मामाच्या गावाला. तर तिथे बघा तुम्हाला कसं वाटतो. तर मी तो संपूर्ण व्हिडिओ जशाच तसा दाखवणार आहे, कारण की पाच बहिणी एकत्र त्या मजा करणार आहेत, मी त्यांच्यामध्ये एक मेवणी. तर चला, हा ब्लॉग झालेला आहे स्टार्ट आपला आणि आपण आलेलो आहोत माझ्या मामाच्या गावाला. पियूचे पप्पा वगैरे बसले आहेत, सगळ्यांचं जेवण ठेवलेलं आहे त्यांनी. आणि त्यांनी म्हणजे हे बघा, हे माझ्या मामीचं घर आहे, छोटंसं आहे पण खूप सुंदर आहे आणि त्यांनी खूप छान ठेवलेलं आहे. आणि मग ही मामी खूप सुंदर स्वयंपाक करते. तर त्यांनी जेवण ठेवलेलं होतं आमच्या सगळ्यांचं. या चार बहिणी म्हणजे माझ्या मामीचं आणखी एक दुसरी मामी आहे, ती मोठी मामी, ही लहान मामी, ही काजल आहे. ती काजल जी आहे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये आधीही बघितलेल्या आहेत. तर आणखी या चार पाच म्हणजे या पाच बहिणीस आणि मी एक मेवणी. तर अशा प्रकारे त्यांची मजा मजा मस्ती ते सगळंच बघा. आणि सगळे जेंट्स वगैरे होते पण ते सगळे बाहेर होते. तर सगळ्यांचे मिस्टर वगैरे आलेले होते, ते सगळे बाहेर होते. आणि मामी इथे काय दहीवडे बनवत आहे आणि सोबत त्यांनी खूप सारा स्वयंपाक केला, खूप सारा. म्हणजे म्हणतात ना घर मोठं नाही पण मन मोठं पाहिजे, अशा प्रकारे आहे. त्यांनी स्वयंपाक एवढा सारा केला होता की कढी, भजे, पो पोळी होती. पोळी बघा इतक्या सुंदर पोळ्या बनवतात त्या, खूप सुंदर. आणि कढी, पोळी, भजे, वरण भात, भाजी, सोबत गोडमध्ये गुलाबजामुन, दहीवडे. मी सांगू शकत नाही, मला आठवते नाही, म्हणजे एवढा सारा स्वयंपाक केलेला त्यांनी. आणि बघा ही मजा मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते. तर त्यांनी जेवण वाढायला एवढे साऱ्या वाट्या काढल्या की बापरे, मग आम्ही त्याच्यावर काय उत्तर देतात.
अरे वाटत हे हे पागल आहे ना, हे ऐकत नाही आहे
हे एवढ्या वाट्या कायले काढता का, पागल झाले का तुम्ही?
पागल झाले.
ना.
ए सगळ्या दे, सगळ्या वाट्यात जेवण तीन चार ताट.
ए बाई, ए बाया बाई, ते एकच गुलाबजामुन त्याच्यामध्ये टाक ना ताटामध्ये, काय तेवढी वाटी खराब करताय?
अगं मला शिवा दिला तिच्या हातात मी काय
झालं बस, असंच ताट नेऊन द्यायचं, हेच प्या म्हणायचं त्याले. <laughs> पोळी गिळी खायची नाही.
तुम्ही आपल्या घरी द्या, हातामध्ये द्या नाही तर हातामध्ये द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे.
मी तर हातामध्येच दिली असती.
तुम्ही आपल्या घरी द्या, आमच्या घरी नको द्या. पोळ्या दे ना त्याच्यात पहिले.
हे त्या पोराला अशी अशी अशी
आता पोळ्या नेऊन पहिले ताटं ठेवतो, मग पोळ्या नेऊन.
हा
नाही त्या पोराला.
त्या पोराला ना.
खालता.
हो हो
अरे पोळ्या दे ना ग.
अच्छे मस्त
देतो ना, पोळ्या नेऊन ठेवतो.
मस्त मस्त जेव याच्यावर स्टेजवर नाही का त्या
हे ते टाकले ना.
मजा येत आहे.
पोरासंग नाचे इतकी बढिया दिसली.
हा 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 होते ना याचे
अरे बाप आणि
माझे दोन चार
फोटो.
मस्त नाचली, मस्त आहे का नाही बा?
चिऊ तू मस्त डान्स केला ना, तर
कुठं ठेवली?
हो पोरा ते पोर
तोंड दाखव ना ग.
अमित अमित तर म्हणे करा म्हणे कोण कोण आले, कोण कोण
अरे बाबा पाय घ्या.
मा हे व्हिडिओ टाकणार आहे वाटते.
नाही म्हणे.
व्हिडिओ टाकणार आहो मी.
पोळ्या ते आता ते घेऊन इले
उठ मग, उठ थोडीशी, उठ उठ आ?
काजल काय नाही.
तुम्ही नाही का भक्कम ताटं नाही, तुम्ही काही काळजी नको करा. घ्या हे ताटं घ्या मोठेवाले.
अरे हे तुटला हे घे, हे घे.
जेवण राहिलं.
नाही थोडं आपण मारलं ते मारते, बदला घेते.
हे घे.
हो ना, चांगली मारताय.
माझ्या बदला घेते, माझ्या बदला घेते.
कोणी मला नाही बाप्पा जेवण जेवण
तो मारलीस मग ते मागून येऊन मध्ये.
हे पकड.
नौका द्या. हे मगाशी खाल्लं तिनं. मगाशी भात खातो.
घे ना, घे ना.
हो तिकडं. घे
घेऊ आजी.
शिव
घे अनु, घे.
अरे घे ना, आई आहे ना.
घे, खा खा चिप्स खा, चिप्स खा,
तिलाच मारून आई देत आहे ना, घे ना.
अनु घे ना.
ग्लास घे ना ग्लास.
घे चिप्स खा.
घे मा.
ए तुझं पोरगं नाही आलं का?
नाही, माझं पोरग गेलं
गावाला
कुठं काय?
चंद्रपूरला. ते नाही का जनता राजा पिक्चर बघायला.
जाणता राजा.
जाणता राजा, जनता.
ते नाही का?
तर हे बघा, हा होता माझ्या मामाचा गाव. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तर आम्ही माझ्या मामाच्या गावाला गेलेलो होतो आणि त्यांच्याकडे जेवण होतं. तर आम्ही सगळ्यांनी मिळून खूप एन्जॉय केला, खूप मजा आली आणि खूप छान स्वयंपाक केला. म्हणजे मामी नेहमीच छान स्वयंपाक बनवते, तर आज मेवणीनेसुद्धा खूप मस्त स्वयंपाक केला आणि जेवण झालं, खूप टेस्टी जेवण होतं. तर त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या घरी त्यांनी चिमण्या पोचलेल्या असं म्हणू शकतो, कारण खूप साऱ्या चिमण्या होत्या तिथे आणि त्या त्यांनी चिमण्याला रोज जेवण देतात. तर ते म्हणतात की चिमण्या भात नाही खात, पोळी खाते आणि छान चुरून देतात त्या मामी वगैरे. आणि बघा खूप साऱ्या चिमण्या आहेत त्यांच्या अगदी घरासमोरच आहे हे झाड, म्हणजे त्यांच्याच अंगणातलं झाड आहे. त्यांच्या अंगणाच्या झाडामध्ये इथे चिमण्या बसून असतात. तर त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा. Bye friends.